आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावचा शिमगा सण. शिमगा सण काय आहे तर तुम्ही आज या व्हिडिओमध्ये बघणार आहात. शिमगा सण जो असतो तो पाच ते पंधरा दिवसांचा असतो आणि पौर्णिमेला म्हणजे होळीचा मुख्य दिवस असतो. यामध्ये मुख्य काम म्हणजे ग्रामदेवतेची पालखी सजवून त्यात देवीच्या उत्सवमूर्ती ठेवून पाव पालखी देवळातून सहाणेवर आणणे. सहाण म्हणजे काय तर गावातील चावडी जी असते ती. आणि ही पालखी जी आहे ती सजवून खालूबाजाच्या गजरामध्ये सहाणेवर आणायची आणि होळीच्या दिवशी संध्याकाळी ती पालखी जी आहे तेव्हापासून नाचवण्याचा प्रोग्राम असा असतो आणि पंधरा दिवस झाले की ती पालखी परत आपल्या मंदिरामध्ये नेली जाते. आणि ज्या दिवशी पालखी गावामध्ये येते, आपल्या घरी येते, त्या दिवशी लेझिमचा डान्स पण असतो, लेझिम नृत्य असतं, तर ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण आता ग्रामदेवतेची पालखी जी आहे ती आपण बघूया. आता आमच्या घरी येणार आहे थोड्याच वेळात. आणि हे खालूबाजा जे आहेत त्या असे मंडळ टू मंडळ फिरत असतात. आता ही जी पालखी आहे ती आमच्या इथे येते, तर चला आपण ग्रामदेवतेचं दर्शन घेऊया.
नाव सांगायचं नाही. हा वटी खाली का ठेवले? आणि खाली ठेवली वटी.
एक साइड एक साइड द्या.
आई गावचे पांढरी पद्मावती कुमराट कल्ले काल काय जोगेंद्री काल बली मताचे रुपारी वाईट मताचे वर्षे चालाप्रमाणे खंडा नारला आणि वटी भरले मान्य करून घे. सुख पतिराग आनंदाचे दिवसभर आणि अशी माता घ्यायचा पद्मावती चांग भलं.
कोणती कोणती देव आहे देवांची
एवढ्या वर्षी गावात राहिलं, गावाच्या नावाने माहित नाही. छे,
तीन देवांची माहिती आहे. तू किती नंबर का नाही घ्यायला ना तुझा?
ऐकाय नाही येत, लाईनीत घेतोय मी.
नाही काय काय
मनुष्य ते ऐक.
तुझा आवाज येत नाही. सासरवाडीत ओरडून ओरडून गेला असेल. सासरवाडीत मुद्दाम जोरात ओरडला असेल.
हा पेढा
हे चालू आहे काय रेकॉर्डिंग?
हो,
धर पेढा.
बंद आहे.
चालू करा,
चालू आहे का नाही?
करा, क्लिक करा बघू.
नाही, चालू आहे.
हे चालू आहे का नाही बघे बाबा.
नाव सांगा नाव.
Vishal Dilip Gothal, Aditi Vishal Gothal, Advi Vishal Gothal.
कोणा कोणाचा मत सांगा एकदा.
असं म्हण, आदिती विशाल बघ,
चार नावं सांगितलं
तुम्ही नाव सांगा आता, आम्ही तिघांची नावं सांगा.
आदवी आदिती विशाल गोटल, आदवी आदिती विशाल गोटल.
तू तोंड मारतो. आई गावचे पांढरी पद्मावती गुमराट कल्ले काल काय जोगेश्री काल बरिवंशे आदिती विशाल उठल मताचे वर्ष झाल्याप्रमाणे खना नारला आणि वटे भरले मान्य करून घे. सुख पतिराज आनंदाचे दिवस आणि अशी माता घ्यायचा पद्मावतीचं
जावायला कसं पैसे द्यायला पाहिजे, उद्या जेवाय बोलवा.
कुठं
बाकीची ड्युटी झाली तिथपर्यंत. आता तो एन एस होणार आहे.
हे ते घे.
इथं ठेवायचं डायरेक्ट.
हा,
हा, नाव सांगा तुमचा.
ओवी ओंकार गुरव.
हा,
ओवी ओंकार गुरव.
आई गावचे पांढरी पद्मावती गुमराट कल्ले काल काय जोगेश्री काल बरी मताचे ओवी ओंकार गुरु मताचे रोहन रावट्याले मान्य करून घे. त्यांच्या घरातील लहान तुम्हाला सुख पतिराग आनंदाचे दिवस दाखव आणि अशी माता घ्यायचा पद्मावतीचं
चांग भलं,
असं पक्क्याचा भाव. पांढरी पद्मावती गुमराट करणे काल काय जोगेश्री काल बरी मंजुला आंबेकर मताचे वर्षे झाल्याप्रमाणे तुमच्या भेटीसाठी ते मान्य करून घे. खना नारळाची वटी भरले सौ पोषित पेढे दिले दरबारात दिले मान्य करून घे. त्यांच्या घरातील लहान तुम्हाला सुख पतिराग पुढचे काय प्रसंग आले दूरपार कर आणि अशी मला घ्यायचा पद्मावतीचं चांग भलं.
चांग भलं.
जोगेश्री.
आई गावचे पाटी पद्मावती कुमराट कल्ले काल काय जोगेंद्री काल बरी मदाचे दिलीप उडल मदाचे वर्षे चालाप्रमाणे खजानार राणी वटी भरले तो पावशेर पेढे तुझ्या दरबारात दिले, मान्य करून घे. त्यांच्या घरातील लहान तुम्हाला सुख पतिराग आनंदाची देवता खव आणि अशी मजा घ्यायचा पद्मावतीचं चांग भलं. गेल्या वर्षी नव्हते आली नाही.
काय उडा उडा जा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर असंच भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.